नमस्कार, मी Amit Kale News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेले तीन आठवडे आपण बघतोय की बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येच्या प्रकरणानंतर महाराष्ट्रातलं राजकारण अक्षरशः ढवळून निघालेलं आहे. बीड असेल, परभणी असेल आणि आज पुणे इथं santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाच्या नंतर फरारी आरोपींना तत्काळ अटक करावी आणि मंत्री Dhananjay Munde यांचा राजीनामा घेण्यात यावा, त्यांना मंत्रिमंडळात ठेवू नये या मागणीसाठी सर्वपक्षीय मोर्चे निघालेले आहेत. आणि या मोर्चातली आपण जर भाषणं बघितली तर ती भाषणं अत्यंत आक्रमक पद्धतीनं करण्यात आलेली आहेत. सर्वच पक्षातल्या आमदारांनी आणि नेत्यांनी हे हे आपल्याला दिसून येईल. बीड जिल्हा असेल किंवा मराठवाड्यातला परिसर असेल, या भागामध्ये valmik karad यांच्यामार्फत कशा पद्धतीनं आत्तापर्यंत दंडुकशाही करण्यात आली, लोकांना त्रास देण्यात आला, याची उदाहरणं रोज उठून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार गटनेते जितेंद्र आव्हाड असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे आष्टीचे बीड जिल्ह्यातलेच आमदार सुरेश धस असतील, हे बाहेर काढत आहेत. आज सुरेश धस यांनी पुण्यातल्या सभेमध्ये अत्यंत आक्रमकपणे बोलताना सगळा घटनाक्रम हा वाचून दाखवला. त्यांच्या भाषणाचं वैशिष्ट्य असं असतं की ते जेव्हा भाषणाला उभारतात त्यातला विनोदी भाग सोडला, विनोदी किस्से सोडले तर जे ते बोलत असतात ते हातात कागद घेऊन बोलतात. त्यांच्या हातामध्ये कागदपत्रांची जंत्री असते आणि ते त्यानुसार बोलत असतात, असं एकंदरीत त्यांच्या आत्तापर्यंतच्या भाषणामधून दिसून आलेलं आहे. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येच्या ह्यांचं हत्येचं प्रकरण असेल किंवा बोगस पीक विमा हे प्रकरण असेल, हे नागपूरच्या पहिल्या अधिवेशनापासून आमदार सुरेश धस यांनी लावून धरलेलं आहे. आणि पीक विम्याचा जो घोटाळा आहे तो त्या घोटाळ्याच्या संदर्भातले पुरावेसुद्धा त्यांनी विधानसभेच्या पटलावर ठेवलेले आहेत. मोठा घोटाळा हा वि पीक विमा यामध्ये झालेला आहे असा आरोप सुरेश धस यांचा आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये ते थेट नाव Dhananjay Munde यांचं घेत नसले तरी त्यांचा सगळा रोख हा Dhananjay Munde यांच्यावरच आहे. दुसरीकडं जितेंद्र आव्हाड हे मात्र Dhananjay Munde यांचं नाव घेऊन रोज पत्रकार परिषद घेतात आणि पत्रकार परिषदेमध्ये ते valmik karad यांच्या संदर्भामध्ये बोलत असतात. आजसुद्धा त्यांनी काही मुद्दे हे पत्रकार परिषदेमध्ये मांडलेले आहेत. कशा पद्धतीनं जमिनी घेण्यात आल्या. आजचा जितेंद्र आव्हाड यांचा आरोप असा होता की हे सगळं प्रकरण बीडपुरतं आता राहिलेलं नाही तर ते राज्यभर पसरत चाललेलं आहे. म्हणजे Dhananjay Munde यांच्यावर टीका करत असताना त्यांनी उपरोधिकपणानं त्यांच्याबद्दल एक विधान केलं. ते असं म्हणाले की Dhananjay Munde इतके ताकदवान नेते आहेत याची मला जाणीव नव्हती. त्यात आज सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सकाळी सकाळी गंभीर आरोप माध्यमांमध्ये केले की Dhananjay Munde आणि पंकजा मुंडे यांच्या कार्यकर्त्यांच्या संदर्भात त्यांनी काही या दोन्ही मुंडे भावा बहिणींच्या कार्यकर्त्यांनी त्यांना फोन करून अश्लील भाषा वापरली, धमकीचा फोन केला. ज्यांनी त्यांना फोन केले आहेत त्यांचे प्रोफाईल्स त्यांनी आज माध्यमांसमोर मांडलेले आहेत. खरं तर अंजली दमानिया यांनी या संदर्भात रीतसर पोलीस तक्रार करायला हवी, केली असेल तर ठीकच आहे. मुद्दा हा आहे की Dhananjay Munde यांचे जवळचे असलेले आणि खंडणीच्या प्रकरणात पोलिसांच्या ताब्यात असणाऱ्या valmik karad यांच्याबद्दल बोलायला आता लोक विरोधी पक्षाकडे जाऊ लागलेले आहेत. त्यामुळेच रोज एक प्रकरण हे बाहेर येताना आपल्याला दिसून येतं. एका पोलीस अधिकाऱ्यानं तर Dhananjay Munde यांच्या एका जवळच्या सहकाऱ्यावर गुन्हा दाखल केल्यानंतर काय भोगावं लागलं हे जितेंद्र आव्हाड यांना सांगितलं आणि आव्हाड यांनी हे आज पत्रकार परिषदेमध्ये बोलून दाखवलं. पोलिसांच्या सुद्धा कशा पद्धतीनं चौकशा लावण्यात आल्या ह्या सगळ्याचा वापर त्यांनी केलेला आहे. एक प्रकरण बाहेर आल्यानंतर हळूहळू त्याच्या कड्या या रोज जोडायला आता सुरुवात झालेली आहे असं इथं म्हणायला खूप वाव आहे. मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे परदेशी असल्यामुळं त्यावर अजित पवार यांची भूमिका ही स्पष्टपणे माध्यमांमध्ये आलेली नाही आहे. मात्र आता ते भारतात परतलेले आहेत. त्यांचा मतदारसंघ असणाऱ्या बारामती विधानसभेमध्ये आज त्यांनी काही कार्यक्रम पण केले. या सगळ्या संदर्भामध्ये त्यांना काही ना काहीतरी भूमिका ही माध्यमांसमोर येऊन स्पष्टपणानं मांडावी लागणार आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांच्याच पक्षाचे आमदार बीड जिल्ह्यातले ज्येष्ठ आमदार आहेत, ते चार पाच वेळा निवडून आलेले आहेत, प्रकाश सोळंके यांनी थेट मागणी पक्षाकडे केलेली आहे की Dhananjay Munde यांच्यावर कारवाई करावी, त्यांना मंत्रिमंडळात ठेवू नये. त्यामुळं अजित पवार पक्षाचे नेते म्हणून, पक्षाचे अध्यक्ष म्हणून त्यांना या संदर्भात बोलणं हे क्रमप्राप्त आहे. मुख्यमंत्री जरी मंत्रिमंडळाचे प्रमुख असले तरी शेवटी आघाडीच्या सरकारमध्ये जे पक्ष सहभागी असतात त्या पक्षाच्या आमदारांबद्दल, मंत्र्यांबद्दल त्या पक्षाची भूमिका ही सुद्धा तितकीच महत्त्वाची असते. आणि अजित पवार हे भारतात नसल्यामुळं गेल्या काही दिवसामध्ये या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसकडून काही विशेष असा ठोस असा निर्णय घेतला नसावा कदाचित. आता ते भारतामध्ये आलेले आहेत, महाराष्ट्रात आलेले आहेत, त्यामुळे या संदर्भात लवकर काही ना काहीतरी निर्णय होईल असं राजकारणातले जाणकार असं मत व्यक्त करतायत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार हे नेमकी काय भूमिका घेतात हे सुद्धा इथं पाहणं खूप औत्सुक्याचं असणार आहे. कारण रोज पत्रकार परिषदांमधून होणारी चर्चा, वेगळी वेगळी जी आंदोलनं होत आहेत त्या आंदोलनामधून उग्र होणारी भाषणं, या सगळ्याला सरकार म्हणून कुठं ना कुठंतरी उत्तर हे द्यावंच लागेल. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी गृहमंत्री म्हणून या सगळ्या प्रकरणाबद्दल आत्तापर्यंत जे काही अपडेट्स आहेत, जे काही पोलीस करतायत त्या ते सगळं माध्यमांसमोर मांडलेलंच आहे. पण पक्ष म्हणून अजित पवार यांना काही ना काहीतरी बोलावं लागेल हे मात्र नक्की आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.